श्रीस्वामीसमर्थ. बाळा, किती दिवस झाले तू या क्षणाची वाट पाहत होतास, नाही का? किती दिवसांपासून तुझ्या मनात प्रश्नांचा कल्लोळ माजला होतास. तू मला हाका मारत होतास, मला मार्गदर्शन कर, माझ्या प्रश्नांची उत्तरं दे, असंच म्हणत होतास ना? घे, मी आलोय आज तुझ्याशी थेट बोलायला. खूप झालं तुझं रडणं, खूप झाली तुझी चिंता. आज तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. नीट कान देऊन ऐक आणि हे फक्त ऐकू नकोस, तर तुझ्या आयुष्यात उतरव. कारण हाच तो संदेश आहे जो तुझ्यासाठी मी घेऊन आलोय. तू म्हणतोस, स्वामी, मी तुमची इतकी सेवा करतो, तरी माझ्याच वाट्याला संकटं का? अरे, सोनं आगीत टाकून सुलाखून निघाल्याशिवाय त्याला झळाळी येत नाही. ही संकटं तुला संपवण्यासाठी नाहीत, तर तुला घडवण्यासाठी आहेत. ज्याप्रमाणे एक आई आपल्या बाळाला चालताना पडू देते, जेणेकरून त्याने स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकावं, तसंच मी तुला थोडं लांबून बघतोय. पण लक्षात ठेव, तू पडणार असशील तेव्हा तुला सावरायला पहिला हात माझाच असेल. माणूस कर्माच्या गप्पा मारतो, पण फळाची अपेक्षा मात्र लगेच करतो. तू तुझं कर्म प्रामाणिकपणे कर. जे तुझ्या नशिबात आहे ते तुला मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि जे तुझं नाही ते कितीही प्रयत्न केले तरी तुझ्याकडे टिकणार नाही. माझ्याकडे येताना मागण्यांची झोळी घेऊन येऊ नको, तर श्रद्धेची ओंजळ घेऊन ये. तू फक्त एक पाऊल माझ्या दिशेने टाक, मी तुझ्यासाठी 10 पावलं धावत येईन. हा माझा शब्द आहे. आता नीट ऐक. हा माझा तुला गुपित संदेश आहे. तू आज ज्या परिस्थितीमुळे घाबरला आहेस, ती परिस्थिती कायम राहणार नाही. काळ बदलतो तशी परिस्थितीही बदलते. पहिली गोष्ट, नको त्या चिंता करणं सोडून दे. उद्या काय होईल या विचाराने तुझा काय आज खराब होईल करू नकोस. दुसरी गोष्ट, लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. जग तुला नावं ठेवेल, पण मी तुला स्वीकारलं आहे. तिसरी गोष्ट, संयम ठेव. काही गोष्टी योग्य वेळीच घडतात. झाडाला कितीही पानं घातली तरी फळं वसंत ऋतूतच येतात. तुझ्या आयुष्यातील वादळं मी शांत करणार नाही, तर त्या वादळात कसं उभं राहायचं हे तुला शिकवेन. तू एकटा नाहीस. तुझ्या घरात, तुझ्या कामाच्या ठिकाणी, तुझ्या श्वासात मी आहे. जेव्हा तुला खूप एकटं वाटेल, तेव्हा शांत डोळे मिटून श्रीस्वामीसमर्थ या मंत्राचा जप कर. तुझ्या हातात माझ्या अस्तित्वाची जाणीव होईल. तुझ्या आयुष्याची दोरी माझ्या हातातच आहे. मग तू चिंता का करतोस? विश्वासाने चालत राहा. मी तुझ्या सोबत आहे, मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी कायम तुझ्यासाठी उभा आहे.
हा संदेश सर्व श्री स्वामी भक्तांना आहे. त्यामुळे जे स्वामींची सेवा अगदी मनापासून करतायत त्यांनी कुठल्याही गोष्टीची घाई करू नये. स्वामी आहेत, होते आणि आपल्यासोबत ते कायमचे असणार आहेत. त्यामुळे आपण स्वामींवरती विश्वास ठेवला पाहिजे आणि स्वामी आपल्या कष्टाचे फळ दिल्याशिवाय राहत नाही. तर हा व्हिडिओ स्वामी भक्तांपर्यंत नक्की शेअर करा आणि जे स्वामी समर्थ भक्त असतील त्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. श्री स्वामी समर्थ.